थाळनेर पोलीस ठाणे हद्दीतील बबळाज गाव शिवारात थाळनेर पोलिसांनी कारवाई करत 972 किलो वजनाची गांजाची झाडं जप्त केली आहेत. जप्त केलेल्या गांजाची किंमत 34 लाख 2 हजार रुपये असून या प्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल करून दोन आरोपींना जेरबंद करण्यात आला आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना शनिवार दिनांक 20 रोजी बबळाज गाव शिवारात सोजापाडाच्या मागे डोंगरालगत गांजा वनस्पतीची लागवड केली असल्याची माहिती गोपनीय सूत्रांकडून मिळाली. त्यामुळे आवश्यक साधन सामग्रीसह राजपत्रित अधिकारी रवींद्र कुमावत, नायब तहसीलदार शिरपूर, शासकीय पंच, वजन काटाधारक, फोटोग्राफर, पोलीस अधिकारी, अंमलदार व फॉरेन्सिक पथकासह या ठिकाणी छापा टाकला. त्या ठिकाणी गांजाची लागवड केल्याचे आढळून आले. पोलीस आल्याचे पाहून रखवाली करणारे दोघे पळून जाऊ लागले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावं गेंदाराम झिपा पावरा व रूपसिंग भाऊसिंग पावरा अशी सांगितले. शेताबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की ही वनजमीन असून त्यांचे साथीदार अमरसिंग थावऱ्या पावरा, डुबड्या ज्ञानसिंग पावरा, कालूसिंग सुकलाल पावरा आणि प्रवीण गेंदाराम पावरा इतर मिळून गांजाची लागवड केली आहे. या छाप्यात पोलिसांनी 34 लाख 2 हजार रुपये किमतीची 972 किलो वजनाची गांजाची झाडं पंचासमक्ष जप्त केली आहेत. ताब्यातील दोन आरोपी व मुद्देमाल पोलीस स्टेशनला आणला. पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पावरा यांच्या तक्रारीवरून आरोपींविरोधात थाळनेर पोलीस ठाण्यात NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.